आजच्या कार्यानुभवच्या तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण कार्यानुभवच्या तासिकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बौद्धिक गेम घेत असतो. आजही आपल्या कार्यानुभवच्या तासामध्ये आपण एक बौद्धिक गेम घेणार आहोत. आज तुम्ही सगळ्याजणी वर्तुळाकार उभ्या राहिलेल्या आहेत, राहिल्यात की नाही? सगळ्याजणी वर्तुळाकार पद्धतीने या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत. आज आपण इंग्रजीचा गेम घेणार आहोत. कोणत्या विषयाचा?
इंग्रजी.
काही अवघड नाहीये, सोपा आहे. तुम्हाला माहिती आहे की इंग्रजीमध्ये काही वॉवेल्स आहेत आणि काही कन्सोनंट्स आहेत. वॉवेल्स म्हणजे स्वर आणि कॉन्सोनंट म्हणजे व्यंजन. वॉवेल्स कोणते आहेत? ए, ई, I, O आणि यू हे वॉवेल्स आहेत. आता गेम आपल्याला असा खेळायचा आहे की आपण जिथून सुरू करणार आहोत तिथून आपल्याला ABCD असा अल्फाबेट म्हणायचा आहे. आता ए हे वॉवेल्स आहे का कॉन्सोनंट आहे? वॉवेल्स. मग अशा वेळेला आपण समोरचीला टाळी द्यायची. जी वॉवेल्स म्हणणार आहे तिने समोरचीला काय द्यायची? टाळी. आणि जी कॉन्सोनंट म्हणणार आहे तिने टाळी वाजवायची. काय द्यायची? टाळी. म्हणजे ए म्हटल्यानंतर समोरचीला टाळी आणि बी म्हटल्यानंतर स्वतःलाच टाळी. अलग लक्षामध्ये? ज्यावेळेस तुम्ही वॉवेल्स म्हणता त्यावेळेस समोरचीला टाळी द्यायची आहे आणि ज्यावेळेस तुम्ही कॉन्सोनंट म्हणता त्यावेळेस तुम्ही स्वतःला टाळी द्यायची. अलग लक्षामध्ये? गेम सुरू करायचंय?
हो.
सुरू करायचंय?
हो.
तर विद्यार्थी मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की वॉवेल्स हे 5 आहेत इंग्रजीमध्ये. मग ते कोणकोणते आहेत सांगा बरं. अगदी बरोबर आहे. ए, ई, I, O आणि यू. बरोबर आहे. तर यावरच आपण आपला गेम घेणार आहोत. सुरू करायचं आहे? चला, तयार आहेत सर्वजणी? तर विद्यार्थी मैत्रिणींनो, हा खेळ आपण यासाठी घेणार आहोत की जेणेकरून आपल्याला वॉवेल्स आणि कॉन्सोनंट यातला फरक लक्षात यावा, आपली एकाग्रता वाढावी, कारण हा खेळ खेळत असताना आपल्याला एकाग्रतेने आणि कॉन्सन्ट्रेशनने हा खेळ खेळायचा आहे. सर्वजणी तयार आहात? सुरू करायचंय? तर आपण सुरू करणार आहोत. 1 2 3 start.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T V W X Y Z.
Okay, एकदा तुमच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. कळालं सर्वांना? हा गेम आपण यासाठी घेतलेला आहे की तुम्हाला वॉवेल्स आणि कॉन्सोनंट कळावेत. वॉवेल्स म्हणजे काय आहेत?
किती आहेत एकूण वॉवेल्स? म्हणजे वॉवेल्स म्हणजे काय आणि कॉन्सोनंट म्हणजे काय हे तुम्हाला कळालं? इथून पुढे चुकणार का? वॉवेल्स किती आहेत? कोणकोणते आहेत? शाबास. एकदा तुमच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. मिळालं सर्वांना? शाबास.